ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुरुवारी कल्याणमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. त्याचाच निषेध म्हणून आज कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने कल्याण पूर्व येथील कोळसेवाडी पोलीस स्टेशनला भाजपच्या संबंधित पदाधिकाऱ्यांवर भादवी 268, 153, 504, 505, 34 कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. जर येत्या 4 दिवसात त्या जोडेमारो आंदोलनातले भाजपचे पदाधिकारी सहभागी होते त्यांच्यावर भादवी 268, 153, 504, 505, 34 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात नाही आला तर काँग्रेस पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, विनोद तिवारी, नवीन सिंह, लालचंद तिवारी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.